नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी पाण्यात जाण्यासाठी रस्ता नसल्याने नागरिकांचे हाल. देशाला स्वातंत्र्य मिळवून शहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु सातपुड्याच्या दुर्गम भागातील नागरिकांच्या समस्या कमी होत नाहीयेत. वारंवार तक्रार करून देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे प्रशासनाने आता तरी रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत, तरी देखील नंदुरबार जिल्ह्याच्या सातपुड्याच्या दुर्गम भागात आजही रस्ते नसल्यामुळं इथल्या नागरिकांना मूलभूत गरजांसाठी संघर्ष करावा लागत आहे. गंगापूर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या केलखाडी पाड्याला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे इथल्या नागरिकांना आपल्या घरातून दळणवळणासाठी, आरोग्याच्या समस्यांसाठी आणि इतर महत्त्वाची कामं करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. केलखाडी पाडात जवळपास आठशे लोकवस्ती आहे. या वस्तीच्या नागरिकांकडून प्रशासनाला वारंवार सांगून देखील रस्ता तयार झालेला नाही. त्यामुळे देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे, परंतु आम्हाला स्वातंत्र्य कधी मिळणार आणि देशातल्या सुविधा कधी मिळणार असा प्रश्न इथल्या नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे शासनाने आणि प्रशासनाने याची दखल घेऊन तातडीने केलखाडी पाड्याला जोडणारा रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी इथल्या नागरिकांकडून केली जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Shivdas Vasave, अ, गाव गुल्ले आंबा केलखाडीपाडा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, ग्रुप ग्रामपंचायत गंगापूर. अ, आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्त्याची मेन प्रॉब्लेम आहे. अ, हा जो रस्ता इकडचा लोकसंख्या आहे आठशे लोकसंख्या आहे, आज आठशे लोकसंख्या आहे ती याच रस्त्याने प्रवास करत असतात. ते कारण कसं दळणवळणाचे साधन नसल्यामुळे दररोज इकडे प्रवास करत असतात ते विना गाडीच्या. कारण कसं एखाद दिवशी मोटरसायकल पण इकडे चढवतात, पण इकडे गंभीर परिस्थिती आहे, भयानक स्थिती आहे. जर का एकदा सटकलं म्हणजे डायरेक्ट तो नदीमध्येच जाऊ शकतो, अशी कंड कंडिशन आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला वारंवार विनवण्या करतोय की आम्हाला जी हे रस्त्याची जी समस्या आहे ती करून दिली असती तर बरं झालं असतं. आम्ही हात जोडून विनवण्या करतोय. कारण कसं आम्ही अ, प्रत्येक वेळेस आम्ही प्रस्ताव पण टाकतो, अ, आम्ही मोठ्या अधिकाऱ्याला पण अर्ज निवेदन देतो, पण आमचं काम काही सक्सेस होत नाही. त्याच्यामुळे आम्ही अ, हे विनवण्या करतोय की आता तरी होऊन जायला पाहिजे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.